नमस्कार मित्रांनो, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय वारे वेगाने वाहू लागले आहेत. अशातच रायगडमधील राजकारण अधिक तापलं आहे. भरत गोगावले आणि सुनील तटकरे यांच्यातील पालकमंत्री पदाबाबतचा तिढा कायम असताना महाडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला धक्का बसला आहे. स्नेहल जगताप यांच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. स्नेहल जगताप यांनी ठाकरेंच्या शिवसेनेला रामराम ठोकत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. त्यांच्यासोबत त्यांच्या काही कार्यकर्त्यांनीही अजित पवार गटात प्रवेश केला होता. मात्र आता स्नेहल जगताप यांचे समर्थक आणि रोहिदास नगर येथील कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक प्रमोद महाडिक, व्यापारी प्रवीण चांदोरकर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत सोमवारी संध्याकाळी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेला बळकटी देणारा मानला जात आहे. मात्र या पक्षांतरानंतर रायगडमध्ये अजित पवारांना मोठा धक्का बसलेला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजितदादांसाठी हा एक मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, एकंदरीतच संपूर्ण प्रकरण पाहता तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.